पुण्यातील पर्यटन स्थळे देशभरातील पर्यटकांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. पुणे हे ऐतिहासिक वारसा, निसर्ग सौंदर्य, शिक्षण आणि संस्कृतीसाठी प्रसिद्ध आहे. चला तर बघूया प्रसिद्ध पुण्यातील पर्यटन स्थळे. 1. शिवनेरी किल्ला. शिवाजी महाराजांचे जन्मस्थान असलेला हा किल्ला ऐतिहासिक वारशाचे प्रतीक आहे. येथे शिवाजी महाराजांची मूर्ती आणि किल्ल्याभोवतीचे निसर्ग सौंदर्य पर्यटकांना मन वेधून घेते. 2. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर. हे पुण्यातील एक सुप्रसिद्ध गणपती मंदिर आहे. इथल्या गणेशोत्सवाची भव्यता संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. 3. शनिवारवाडा. पेशवेकालीन ऐतिहासिक वास्तू शनिवारवाडा ही पुण्याचे प्रमुख पर्यटन स्थळ आहे. तिचा मुख्य दरवाजा भव्य आणि आकर्षक आहे. वाड्याच्या आवारात पर्यटकांना ऐतिहासिक वास्तुकला अनुभवायला मिळते. 4. सारसबाग. सारसबाग ही निसर्गप्रेमींसाठी एक रमणीय ठिकाण आहे. बागेच्या मध्यभागी असलेले गणपती मंदिरही प्रसिद्ध आहे. 5. आगाखान पॅलेस. भारतीय स्वातंत्र्यलढ्यातील महत्त्वाचा भाग असलेली ही ऐतिहासिक वास्तू महात्मा गांधी यांचा पुण्यातील निवासस्थान म्हणून ओळखली जाते. 6. पार्वती टेकडी. पुण्याच्या मध्यभागी असलेली पार्वती टेकडी एक सुंदर पर्यटन स्थळ आहे. येथे पार्वती मंदिर आणि टेकडीवरून शहराचे विहंगम दृश्य पाहता येते. 7. ओशो आश्रम, कोरेगाव पार्क. ध्यान आणि शांततेसाठी प्रसिद्ध असलेला ओशो आश्रम जगभरातील पर्यटकांना आकर्षित करतो. येथे ध्यान केंद्र, बगीचा आणि ओशो इंटरनॅशनल मेडिटेशन रिसॉर्ट आहे. 8. मुळशी धरण आणि परिसर. निसर्ग सौंदर्य अनुभवण्यासाठी पुण्याजवळील मुळशी धरण एक उत्तम ठिकाण आहे. पावसाळ्यात येथे पर्यटकांची गर्दी वाढते. 9. राजीव गांधी प्राणी उद्यान. प्राणीमित्रांसाठी हे उत्तम स्थळ आहे. येथे अनेक दुर्मिळ प्राणी आणि सर्पसंग्रहालय पाहायला मिळते. 10. खडकवासला धरण. पुण्यापासून जवळच असलेले हे ठिकाण पिकनिकसाठी प्रसिद्ध आहे. खडकवासला धरणाच्या काठावर फिरण्याचा आनंद लुटता येतो. 11. लाल महाल. शिवाजी महाराजांच्या बालपणाशी संबंधित हा महाल पेशवेकालीन इतिहासाची आठवण करून देतो. पुणे हे पर्यटनासाठी अनेकविध ठिकाणे प्रदान करणारे शहर आहे.
इतिहास, संस्कृती, निसर्ग आणि आध्यात्मिकता यांचे मिश्रण येथे अनुभवायला मिळते. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया तो लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. आणि जर तुम्ही आमचे चॅनल जबरदस्त मराठीला सबस्क्राईब केले नसेल तर त्वरित करा आणि बेल आयकॉन चालू करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत आम्हाला परवानगी द्या. नमस्ते.